तर ह्या वस्तू ज्या आहेत ना मित्रांनो, ह्या बनवायला खूप म्हणजे अवघड आहे, चिकाटीचं काम आहे. नमस्कार मित्रांनो, डांगाण हुल्या यूट्यूब चॅनलच्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं आदिम स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूची बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. तर आज आपण आहे पांजऱ्याच्या धारवाडीमध्ये यशवंत दादा उघडे यांच्या घरी. तर बघा मित्रांनो, ही एक धारवाडी, हे निसर्गरम्य वातावरण आहे आणि ह्या वातावरणामध्ये आता आम्ही बसलो आहे. दादांनी फणसाचं झाड लावलं आहे, अजूनही इथं बरेच झाड आहेत आणि ह्या हिरव्या वातावरणामध्ये इथं दादांचं घर आहे. तर मग इथं बसलो आहे मित्रांनो आणि हे पहा, गावठी केळा दादांनी आपल्याला दिला, खाले आम्ही आणि इथं बसलो आहे. आता दादा काही वस्तू बनवतात बांबूपासून, तर त्या आता आपल्याला पाहायला घरामध्ये जायचं आहे. तर मग पहिल्यांदा आपण हा परिसर पाहून घेऊ थोडासा. तर हे दादाचं घर आहे. दादाच्या घरासमोर भरपूर झाड आहेत मित्रांनो, ते दाखवतो तुम्हाला. आणि हे पहा, हे असं इथं दादांची जागा आहे आणि मस्त घर बांधलं आहे, मोकळं असं वातावरण आहे इथं ह्या दारवाडीमध्ये. आणि बाजूलाच कसू आईचा डोंगर आहे. तर अशा या निसर्गरम्य वातावरणामध्ये ही दारवाडी हे गाव इथं आहे. दादांनी इथं भरपूर मित्रांनो झाडं लावलेत. हे पहा, घरासमोरून आहे अनेक आयुर्वेदिक अशी औषधं आहेत आणि इथं येणाऱ्या जाणाऱ्यांसाठी किंवा घरच्यांसाठी माठातलं पाणी हे आपल्याला दिसतंय. आणि हे आमच्या खेडेभागामध्ये सहज कुठेही दिसेल प्रत्येक ठिकाणी. हे पहा, असा निसर्ग आणि चांगलं वातावरण आहे आणि याच वातावरणामध्ये हे दादांचं घर आहे. इथं दारामध्ये अंगणात सुद्धा एक नांदरुकीचं झाड सावलीसाठी. इकडे जे आहे हे इथं फणसाचं झाड आहे, तिथं टाकी ठेवले आणि हे पहा मस्त फणसा बारीकच आहेत, अजून कवळे आहेत. आणि ह्या इथं दादा बसलेत. तर मग इथंच बसलो होतो आम्ही, चहा पाणी झाला, दादांनी केळं दिले खायला. तर मग चला आता घरामध्ये मग आपल्याला ते दाखवा आपण काय काय भाऊ तुम्ही कसं बनवित्या, थोडीशी माहिती.
तर हे पहा मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये मी एकदा दाखवलं होतं बरं का, पण तेव्हा नेमके दादा घरी नव्हते, बाई एकटेच होत्या.
इथं लॅम्प ठेवलेले आहेत.
हां, कुठं? हा हे लॅम्प ना, ते तुम्हीच दाखवा जरा असं म्हणजे जवळून.
हां, इथं लॅम्प आहे. हां हां. हे लॅम्प लॅम्प बनवलेले आहेत बांबूपासून, बांबूपासून बनवलेले आहेत.
हां
अजून थोड्या वस्तू घेऊन येतो मी.
हां, बरं बरं बरं, चालेल.
हम्म. करा तोपर्यंत आणतो मी, हा.
हां
नंतर जोडून घ्या मग.
चालेल. तर मित्रांनो, आपण दादांच्या घरी पोहोचलोय, घरामध्ये आलोय. हे दादांनी बांबूपासून लॅम्प म्हणजे जो बल्ब अटकावायला हे इथे केलंय. हे दादा स्वतःच बनवतात. तर बघा, हे आता तुम्ही त्यांच्याकडूनच बघा. हे हाय हेच बनवलंय ना?
हां हां, लॅम्पच बनवलेला आहे आपण.
हां, बरोबर आहे.
हम्म.
त्याच्यामध्ये बल्ब वगैरे अटकवायचं.
हां, बल्ब, हां बल्ब अटकवता येतो.
हां
नंतर हे हॉटेल लाईनीला चालणारी टोपली बनवलेली आहे बांबूपासून.
हां,
ही टोपले फळं वगैरे टेबलावरती ठेवण्यासाठी.
ठेवण्यासाठी. हां
हां, आणि ही आहे फुलदाणी.
हां
ह्या फुलदाण्या आहेत, फुलदाण्या बनवलेल्या आहेत बांबूपासून या.
हां. तर हे पहा मित्रांनो, बरंच काही बारीक सारीक बैलगाडी.
हम्म, सारे हम्म.
हे काय दादा?
पेन स्टँड आहे.
हां, टेबलावर ठेवायला बा.
हम्म. टेबलावरती पेन ठेवण्यासाठी.
हां
परत ही बैलगाडी आहे. बैलगाडी बनवलेली आहे ते हम्म, बांबूपासून.
हां, बांबूपासून बरोबर आहे.
हम्म.
बरंच बनवले.
हम्म.
मागच्या टायमाला आलो होतो बरं का एकदा, पण नेमका तुम्ही नव्हते आणि बाई एकटेच होत्या.
हम्म. हे हा ह्या हा ह्या फुलदाण्या आहेत बांबूपासून.
हां, बांबूपासूनच बनवलेत ना?
हा, बांबूपासून बनवलेले आहेत फुलदाण्या.
हां
अं, हे पण पेन स्टँड आहे, वेगळ्या पद्धतीने बनवलेलं. हम्म.
हां, गोल बुवा असं डब्यासारखं.
हम्म, गोल, हा गोल बनवलेलं आहे. आणि हा लॅम्प, हा एक लॅम्प आहे.
हां
हम्म. हम्म, पडली. <laughs> मदत करतात ना ते पण, <laughs> काड्या साळायला, काड्या लोळायला.
हां
पेन स्टँड आहेत. अजून अनेक प्रकारच्या वस्तू राहतात, पण मग गिरायक असतं घरी, ऑर्डर दिल्या जातात, मग त्या पद्धतीने आम्ही बनवून देतो गिरायकाला.
हां हां हां. मग एकदा तुम्ही तुमचा नंबर सांगा ना, मी न याच्यात तुमचा नंबर डिस्क्रिप्शनला देतो.
हां हां, माझा नंबर, अं, माझं नाव आहे यशवंत उघडे.
हां,
अं, मोबाईल नंबर आहे माझा एक्क्याण्णव एकोणचाळीस त्र्याहत्तर बत्तीस सत्त्याण्णव. हा आहे Mobile number.
बरं. हां, तर मग जर कोणाला बुवा काही लागलं तर त्या नंबरवर फोन करून ऑर्डर देऊ.
हम्म, हम्म. फोन करून हां दे.
तर हे पहा एकदम असं म्हणजे बांबूपासून भरपूर असं फुला, ही फुलदाणी असं भरपूर बनवलं इथं.
हम्म.
आणि ह्या जोडीचा वारा चालू आहे बरं का मित्रांनो इथं, आणि ते वाऱ्यामुळं पडझड होते.
हो आहे. <laughs> हम्म.
तर ह्या जोडीचं हे खूप महत्त्वाचं काम आहे. हे दोन्ही माणसं एकमेकाला मदत करून आणि ह्या वस्तू बनवतात. तर ह्या वस्तू बघा, ही कला फार दुर्मिळ आहे, म्हणजे सहसा कोणी ह्या वस्तूला म्हणजे बनवितच नाही बा असं.
हम्म.
तर ह्या वस्तू ज्या आहेत ना मित्रांनो, ह्या बनवायला खूप म्हणजे अवघड आहे, चिकाटीचं काम आहे. ह्या बनवायचे म्हणलं एकदम बारीक बारीक बांबू म्हणजे त्या काड्या घोळून बनवायला लागतात.
हम्म.
आणि हे काड्या म्हणजे दादा दोघेही बनवतात हे, आणि बाईंचं मोठं हातभार आहे दादांना ह्या काड्या गोळून द्यायला किंवा बनवायला, चिटकवायला, रंगरंगोटी असं बरंच हातभार बाईंचा पण आहे दादांसाठी. आणि याच्यातून थोडाफार रोजगारही मिळतो ना.
हा, रोजगार मिळतो ना, रोजगार उपलब्ध होतो.
हा, थोडाफार रोजगारही मिळतो आणि आपली कलाही टिकून राहते समाजामध्ये, कुठंतरी दिसते, नावही निघत आहे.
हम्म. हम्म.
आणि बाकीचं कसं शेतीवाडी आहे, घरदार सगळं सांभाळून हे
हा हा, मोकळा मोकळा वेळ
हम्म.
मोकळ्या वेळामध्येच फक्त हे करायचे.
राहील त्या वेळेत करतो आम्ही. हम्म.
तर अशी ही कला आपल्याला पांजरेच्या धारवाडीमध्ये यशवंत दादा उघडे यांच्या इथं पाहायला भेटते. आता तर मग ऑर्डर वगैरे येते का भरपूर?
हो, येते येते ना, ऑर्डर राहते.
हा, येते ना.
म्हणजे वस्तू तशी कमी पडतात.
हां हां.
हा.
<laughs>
बन
मग ह्या वस्तू तुम्ही बनवित्यात, मग हे खप होतोय ना याचा भरपूर?
हो, खप होतो.
हा.
हां. आणि मग बनवायला तुम्ही दोनच माणसं आहेत का अजून कोणी
दोन.
नाही, दोनच दोनच आहेत.
मदत बुवा असा?
हा.
हम्म.
भरपूर त्या मानानं तुम्ही बनवलंय. आणि अजून म्हणजे काही जे बनवेल ते विकलंय असेल?
हा, विकला ना, विकला.
हा.
हां. तर बरे, कुठंतरी हे चांगलं काम आहे. आणि आपल्याकडं हे बनवणारे फार कमी माणसं आहेत.
रोजगार नाही आपल्या, मग तेवढाच नाही का बसले बस.
हा गरीब रिकामं बसायचं तर बुवा मग काहीतरी थोडासा एक टाईमपासही होतो
हा. हम्म. हा, टाइमपास.
हम्म.
आणि ह्या याच्यातून दोन पैसे आपल्याला मिळतात.
मिळतात. हम्म.
तर बरे, चांगले दादा, चालू ठेवा. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समाजापर्यंत तुम्हाला पोचवतोयच.
आणि असली जर कोणाला या वस्तू म्हणजे पाहिजे असल्या तर दादांचा नंबर दिला आहे, त्यांनी सांगितलं आहे, त्या नंबरवर तुम्ही फोन करून आणि ते मागवू शकता दादांकडून. मग ते कितीला घ्यायचं, कितीला दादा देतील ते तुम्ही दोघांनी ठरवायचं असं.
हो. <chuckles>
हम्म.
तर अशी ही कला आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटते मित्रांनो. आता बरेच आमची मंडळी काही सोपा वगैरे बनवितात दादा,
हां, बनवतात.
हा.
पण मग ह्या वस्तू एवढ्या बारीक वस्तू सहसा कोणी बनवित नाही.
नाही बनवत. हं.
आणि मग याच्यासाठी माझ्या हिशोबानं आपल्याकडे हा बांबू नाहीच आहे.
हं.
मग तुम्ही हा बांबू कुठून आणला किंवा कसं?
अ, एक ठोंबे आमच्या शेतामध्येच अ, लावलेली.
हां हां
अ, ती आणतो आम्ही.
हां
विकत घेतो परत.
हां, हां. काही विकत पण घेऊन मग करतो.
विकत भेटते का आपल्याकडं?
हां, भेटतं ना.
हम्म.
हां.
भेटतं.
तर अशी कला आहे मित्रांनो या दादांची. बघा, हे साहित्य पुन्हा एकदा तुम्हाला दाखवून देतो. ह्या फुलदाण्या पहा, एकदम खऱ्या खुऱ्या फुलासारखी फुलं आहेत हे जिवंत. आणि हे सगळे बांबूपासून बनवलेत. अजून याच्यामध्ये काही साहित्य बैलगाडी ते हे बनवायचं काम चालू आहे,
हं, हं. बैलगाडी आपल्याच.
हम्म.
हे बनवायचं बाकी आहे अजून. इकडे हे एवढं साहित्य बनवून ठेवलंय.
अ, तिथं वरती लॅम्प ठेवलेले आहेत भिंतीवरती.
हा, इकडं वर तर हे पहा, इकडं सुद्धा हे लॅम्प इथं बनवून ठेवलेत.
<chuckles>
आणि हे कोणाचं आहे दादा हे?
अ, मुलीचं आहे ते.
हम्म.
हा, हे मुलींची ट्र ट्रॉफी.
ट्रॉफी.
हे पहा, इथं एक फुलदाणी बनवून ठेवले.
हम्म.
दादांकडे सगळं साहित्य आहे. आणि हे पहा, ही पकड बिकड सगळं बारीक सारीक साहित्य हे इथं या अगरबत्तीसाठी बनवले.
हम्म.
आणि एकदम चिकाटीनं असं हे बनवायला लागत आहे मित्रांनो, एकदम बारीक. याची थोडीशी फुटतूट व्हायला नको, काही फुटतूट झाल्यानंतर ते वाया जात असेल ना,
हां, वाया जातं.
हम्म.
तर असं आहे. तर तुमचं कधी जर येणं झाला या परिसरात तर पांजरे गावची धारवाडी या ठिकाणी यशवंत श्रावणा उघडे दादांचं नाव आहे या, तर इथं येऊन यांची भेट घेऊ शकता.
हां, धारवाडी.
तर चला मित्रांनो, आता ह्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबतोय. मागच्या वेळेस एकदा व्हिडिओ घेतला होता, पण दादा नव्हते, बाई एकटीच होती, त्याच्यामुळं जास्त काही बोलता आलं नाही. मग आज योगायोगानं दादाही भेटले आणि त्यांची मुलाखत घेतली. तर चला आता आपण ह्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबू आणि पुन्हा भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पुन्हा एकदा सगळ्यांना नमस्कार.